आहे महायुतीमध्ये.
भोरमध्ये तुमचा नगर अध्यक्ष जो होता उमेदवार, त्यांनाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सोबत घेतलेला आहे, म्हणजे प्रवेश दिलेला आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतरचा हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आता मी नैसर्गिक युतीबद्दल आपल्याशी बोललो. आता जर हे भोरचं तुम्ही उदाहरण देता तर माझ्या मतदारसंघामध्ये घड्याळावर अनेक लोक उभी आहेत, म्हणून मी कधी तक्रार केली का? शेवटी हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये असे प्रसंग येत असतात, त्या त्यावेळी मतदार त्यांना त्यांची जागा दाखवत असतात. त्याच्यामुळे कुठं NCPनं काहीतरी केलं आहे म्हणून आम्ही नाराज आहोत किंवा काय, असं अजिबात नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राजकीय मैदानामध्ये कधीही खेळतो, कधीही त्या बाबतीमध्ये सतर्क असतो. त्याच्यामुळे कोणी कोणाचा उमेदवार घेतला म्हणून आमची पार्टी संपली नाही, तर आम्ही संघर्षातनंच सगळे मोठे झालेलो आहोत. एकनाथ शिंदे साहेब देखील संघर्षातनं मोठे झालेले आहेत. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टीची विचार करण्याची आवश्यकता असं मला वाटतं.
खरं तर नुकतेच भाजपमध्ये गेलेले मोहोळचे माजी आमदारांच्या मुलांची उपमुख्यमंत्री अजित पवारांना चॅलेंज केलं.
पण त्याची दिलगिरी पण व्यक्त केली, त्यांच्या वडिलांनी देखील दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली.
पण त्या तर मनपा निवडणुकीत शिवसेना काय करणार? स्वबळावर लढणार?
लढणार काय करणार म्हणजे काय लढणार?
कसे लढणार?
स्वबळावर लढणार की युती करणार?
हा युती महायुतीनंच निवडणुकीला सामोरं जावं ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे.
भाजपसोबत युती करणार की स्वबळावर लढणार? कारण भाजप
आणि कात्रज भागामध्ये जी विकासाची कामं घेऊन मी आलो होतो त्याचा तुम्ही अर्थ असा समजा की आम्ही शिवसेनेमार्फत आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच पार पडली.
नाही, त्याचा आउटपुट मिळेल ना. पुणेकरांना पर्याय म्हणून, विकासाला पर्याय म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे ते बघतात, शिवसेनेकडे बघतात, परंतु तरी देखील आम्हाला महायुती म्हणूनच लढायचं आहे.